सिंधुताई सपकाळ हे केवळ एक नाव नसून अनाथांच्या, उपेक्षितांच्या तसेच वंचितांच्या जगण्याची नवी उमेद देणारा अखंड ऊर्जेचा प्रेरणा स्रोत आहे. आपल्या कार्याचा ठसा जनमानसात उमटवणाऱ्या व्यक्तींमध्ये सिंधुताई सपकाळ यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. प्रेमाला पोरक्या झालेल्या असंख्य निराधारांना आपल्या मायेच्या स्पर्शाने, प्रेमाने आपलंसं करणाऱ्या सिंधुताई सपकाळ या मातेची कहाणी कुणालाही थक्क करणारी आहे. 70 वर्षीय महिला आपल्या भूतकाळातील वेदनादायक प्रसंग मागे टाकून प्रचंड ऊर्जा व आत्मविश्वासाने अनाथांच्या समस्यांचं निराकरण करते. त्यामुळेच त्यांना अनाथांच्या माई, अनाथांची आई अशा नावाने संबोधलं जातं. माई सिंधुताई सपकाळ आज अनंतात विलीन झालेली आहे. सिंधुताईंसारख्या या प्रचंड आत्मविश्वासू व्यक्तिमत्वाला, एका मोठ्या प्रभावाला अनाथ परत एकदा मुकलेले आहेत आणि ते आता कायमचेच अनाथ झालेले आहेत. सिंधुताईंच्या कार्याला सलाम करत किर्तन मराठी टीमकडनं सिंधुताई सपकाळ यांना अत्यंत भावूक मनाने भावपूर्ण श्रद्धांजली.